नमस्कार मंडळी, जय कोकण. मी गणेश नवघरे. गेली सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गा संदर्भात दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी दादर पूर्व सुरेंद्र गावस्कर सभागृह या ठिकाणी मोठ्या संख्येने कोकणकरांनी उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, मला या व्हिडिओद्वारे सांगावं सांगावंसं वाटतं आहे की सतरा वर्ष मुंबई गोवा महामार्ग रखडलेला आहे म्हणजे नक्की काय, रस्त्याचं काम तर सुरू आहे असं तुम्ही म्हणाल, परंतु मुळात रस्त्याचं काम हे कासव गतीने चालू आहे. काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी नाही. बेचाळीस टक्केच रस्ता पूर्ण झालेला आहे. मध्ये त्यांनी डिवायडर टाकलेले आहेत आणि ते डिवायडर सा डिवायडरच्या जागेवर आता चिखल झालेला आहे. त्यामुळे पावसाळी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या त्या चिखलामध्ये अडकत आहेत आणि मोठा अपघात होत आहे. तसं म्हटलं तर या रस्त्यावर अपघाताचं सत्र सुरूच आहे आणि हे सगळे विचार आपल्याला बदलण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा एक मार्गिका काढण्यासाठी आपल्याला दादर येथे यायचं आहे. कोकणामध्ये मुळात पाऊस भरपूर पडतो आणि तो पाऊस भरपूर पडून त्या रस्त्यावरती साचतो, कारण बाजूला नाले काढलेले नाही आहेत. काही ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे सिमेंट बरोबर वापरलेलं नाही आहे, सिमेंट वापरलेलं आहे. काही ठिकाणी सिमेंटचे मोठे दगड झालेले असतात ना, मोठे खड्डे खडे, ते सुद्धा त्या ठिकाणी टाकलेले आहेत. त्याच्यामुळे साय तो जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ज्यावेळी तो वरचा सिमेंटचा थर वाहून जाईल त्यावेळी पुन्हा त्या रस्त्यावरती खडे मोठे मोठे तयार होणार आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायला मला आवडेल की मी मंत्री रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री आहेत यांच्याबरोबर मी झारपपर्यंत गेलेलो होतो आणि चिपळूण येथे रस्त्याची पाहणी करत असताना मला ते निदर्शनास आलं की हा रस्ता खचणार आहे आणि तो नक्कीच खचलासुद्धा, वाहून गेला. असंच पळस्पे ते इंदापूर या रस्त्यामध्ये सुद्धा असंच होणार आहे.
म्हणजे तो निकृष्ट दर्जाचा रस्ता पळस्पे ते इंदापूर झालेला आहे आणि कासवगतीने झालेला आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आणि प्रश्न तुमचे मोठे मोठे तयार करण्यासाठी आपणास सुरेंद्र गावस्कर सभागृह दादर पूर्व या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तमाम कोकणकरांना माझं हेच सांगणं आहे की आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहा. धन्यवाद.